मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मराठी व्याकरणावर आधारित प्रत्येक घटकावर आधारित सर्वच भागावरती आपण महत्त्वाचे असे MCQ प्रश्न, या प्रश्नांची मालिका सादर करणारे व्हिडिओ आपण तुमच्यासमोर घेऊन येतो. तर मित्रांनो, आज आपण नाम आणि नामाचे प्रकार हा जो भाग आहे या भागावरती आधारित 51 MCQ प्रश्न आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तर हे प्रश्न वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा, त्याचबरोबर TET exam, Navodaya परीक्षा, त्याचबरोबर स्कॉलरशिप परीक्षा या सर्व परीक्षांना आलेले काही प्रश्न देखील याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी ठरणार आहे. तर बघा, या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे की अधोरेखित नामातील वाक्य ओळखा. तर अधोरेखित वाक्यातील नाम ओळखा. तुमचा मुलगा सुंदर दिसतो, तर या सुंदर या वाक्याला अंडरलाईन केलेली आहे, सुंदर या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे. तर या ठिकाणी बघा पर्याय दिले आहेत सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम आणि रूपवाचक नाम. तर मित्रांनो बघा, मुलगा है ना, तर हे सुंदर हे या ठिकाणी भाववाचक नाम आहे. पुढचा प्रश्न बघा, तर तो माझा कुत्रा आहे, तर कुत्रा या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी कुत्रा या शब्दाची जात ओळखायची आहे. तर ते पर्याय दिले सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम आणि प्राणीवाचक नाम. तर मित्रांनो, आता या ठिकाणी जे पर्याय दिलेले आहेत तर याचं उत्तर जे आहे, कारण कुत्रा हे एका प्राण्याचं नाव आहे असल्यामुळं त्या ठिकाणी ह्या ठिकाणी पर्याय जो आहे चौथा प्राणीवाचक नाम हे याचं बरोबर उत्तर देईल. पुढचं वाक्य बघा, मी नाशिक जिल्हा येथे राहतो आणि नाशिक या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे. तर नाशिक या शब्दाची जात कोणती होईल? पर्याय दिले सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम आणि समूहवाचक नाम. तर नाशिक हे विशेष नाम होईल, कारण बघा की नाशिक हे एका ठिकाणाचं नाव आहे, त्यामुळे हे विशेष नाम होतं. पुढचा प्रश्न बघा, त्याचा मृत्यू नैसर्गिक झाला. तर बघा, नैसर्गिक या ठिकाणी जर शब्द आपण पाहिला तर हे भाववाचक नाम होईल. तर बघा, कारण मृत्यू हा एक भाव आहे किंवा एक अवस्था दर्शवतो, त्यामुळं या ठिकाणी मृत्यू या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे. तर मृत्यू हे एक भाववाचक नाम आहे, कारण तो एक भाव किंवा एक अवस्था दर्शवतो.
पुढचा प्रश्न आहे की मी कालच 5 किलो साखर घेऊन आलो. तर साखर या शब्दाच्या अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर पर्याय दिले सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम आणि पदार्थवाचक नाम. तर मित्रांनो, साखर ही मोजता न येणारी पण प्रमाणात ठरवता येणारी वस्तू आहे, त्यामुळं साखर हे या ठिकाणी पदार्थवाचक नाम होईल. पुढचा प्रश्न आहे बघा, तो कळप बहुधा मेंढ्या व शेळ्यांचा असावा, है ना. तर या ठिकाणी कळप या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे आणि कळप हा शब्द कुठल्या जाती प्रकारामध्ये येईल? सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम आणि समूहवाचक नाम. तर कळप हा मेंढ्या किंवा शेळ्यांच्या समूहासाठी वापरला जातो, त्यामुळे हे समूहवाचक नाम होईल. पुढचा प्रश्न आहे, सईने काल बाजारातून मेथीची जुडी आणली. तर जुडी या शब्दाची जात ओळखायची. तर बघा, जुडी हा अनेक मेथींच्या जो पानांचा समूह दर्शवतो, त्यामुळं हे समूहवाचक नाम होईल. पर्याय क्रमांक जो चौथा आहे. पुढचा जो प्रश्न आहे, या बादलीत 10 लिटर पाणी बसतं. तर पाणी या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे आणि या शब्दाची जात ओळखा. तर पाणी हे मित्रांनो मोजता येत नाही पण प्रमाणात ठरवता येतं, त्यामुळे हे पदार्थवाचक नाम होईल. पुढचा आहे, रायगड हा सुंदर किल्ला आहे, है ना. तर रायगड या अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर रायगड हे एका विशिष्ट किल्ल्याचं नाव आहे, त्यामुळं हे विशेष नाम होईल. पुढे बघा, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. तर मुंबई या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे. तर मित्रांनो, मुंबई हे काय होईल? एक विशेष नाम आहे, है ना. पुढे बघा, मी त्याला माझी वही दिली. तर वही या अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर मित्रांनो, वही ही एक सामान्य वस्तू आहे, त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर होईल सामान्य नाम. काल मी आजारी होतो. बघा, आणि आजारी या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे आणि त्यामुळं बघा, आजार हा शब्द बघितला आपण तर आजार हा एक भाव दर्शवतो, त्यामुळं तो एक भाववाचक नाम आहे, है ना. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अरुण व शरद दोघेही चांगले मित्र आहेत, है ना. तर त्यामुळे बघा अरुण आणि शरद ही एक विशिष्ट व्यक्तींची नाव आहेत, त्यामुळं हे विशेष नाम होईल. तर मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया की खालीलपैकी विशेष नाम ओळखा. तर बघा विशेष नाम यामध्ये दिलेलं आहे महासागर, नवलाई, सरस्वती आणि गुलामगिरी. तर मित्रांनो विशेष नाम है ना, या ठिकाणी आपल्याला काय मिळेल बघा, महासागर जर आपण बघितलं तर हे सामान्य नाम आहे, कारण तो एका संकल्पनेचा संदर्भ देतो. नवलाई या शब्दाकडे जर आपण पाहिलं तर नवलाई हे एक भाववाचक नाम आहे, कारण हे एका भावनेचं प्रतीक आहे किंवा भावनेचं प्रतिनिधित्व करतं. पुढचा शब्द जर सरस्वती बघितला आपण तर सरस्वती हे एक विशेष नाम आहे, कारण हे एका विशिष्ट व्यक्ती म्हणजेच देवीचं नाव आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक तिसरा. आता आपण गुलामगिरी हा जर पर्याय बघितला तर गुलामगिरी हे भाववाचक नाम आहे, कारण हा एक गुणधर्म दाखवतो, त्यामुळं पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर होईल. मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा है ना, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की कळवा की व्हिडिओ कसा वाटला. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा की त्यांनाही या गोष्टीचा फायदा होईल. मित्रांनो पुढचा प्रश्न आहे आता की सामान्य नाम ओळखायचं आहे है ना. दिलेला एक शब्दगट आहे की महासागर, नवलाई, सरस्वती आणि गुलामगिरी. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी महासागर हे काय आहे, सामान्य नाम आहे. पुढे बघा गंगा नदी हिमालय पर्वतातून वाहते यातील विशेष नाम सांगा. बघा गंगा नदी, गंगा आणि नदी पर्याय पहिला बघितला तर गंगा आणि नदी ही एक सामान्य नाम आहेत आणि हिमालय आणि पर्वत ही देखील सामान्य नाम आहे. आणि गंगा हिमालय ही जर जोड आपण बघितलं हे दोन्ही विशेष नाम आहेत है ना. यामधील नदी हा सामान्य नाम आहे, यामधील पर्वत हे काय आहे, सामान्य नाम आहे आणि गंगा आणि हिमालय हे दोन्ही विशेष नाम आहेत, कारण ते एका विशिष्ट स्थळाचं नाव सांगतायत, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक जो तिसरा आहे हे या ठिकाणी विशेष नाम होईल. आणि नदी पर्वत जर पाहिलं आपण तर हे दोन्ही पण सामान्य नाम आहे, त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे अधोरेखित शब्दाची जात ओळखा आणि अधोरेखित केलेला शब्द आहे ताजमहल आणि वाक्य काय म्हणतं की ताजमहल ही अतिशय सुंदर इमारत आहे. तर मित्रांनो ताजमहल जर बघितलं आपण यासाठी पर्याय दिलेत की विशेष नाम आहे का भाववाचक नाम आहे, सामान्य नाम आहे का धातू साधित नाम आहे. तर ताजमहल हे विशेष नाम आहे, कारण ताजमहल हे एक वस्तू आहे. आपण बघितलं भाववाचक नाम जर म्हटलं गेलं तर का ताजमहल हा शब्द काही भावनांशी संबंधित नाही. सामान्य नाम पर्याय जर आपण बघितला तर सामान्य नाम म्हणजे इमारत हा सामान्य नाम आहे, पण ताजमहल काय आहे? विशेष नाम आहे. आणि धातुसाधित नाम या प्रकारामध्ये हे मोडतच नाही, त्यामुळे हा पर्याय क्रमांक 1 हे बरोबर उत्तर आहे. खालीलपैकी विशेष नाम कोणतं आहे? मुलगा, पर्वत, शाळा, हिमालय. तर बघा या ठिकाणी मुलगा जर बघितलं आपण तर सामान्य नाम आहे, पर्वत बघितलं हेही सामान्य नाम आहे, शाळा सामान्य नाम आहे आणि या ठिकाणी हिमालय हे एक विशिष्ट पर्वत आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक चौथा जो आहे ते विशेष नाम होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो बघा, ज्या योगी वस्तू किंवा प्राणी यामधील गुण, धर्म, भाव यांचा बोध होतो त्यास डॅश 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 म्हणतात. तर बघा पर्याय सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, सर्वनाम. तर मित्रांनो बघा, भावना किंवा गुणधर्म दाखवणारे म्हणजे भाववाचक नाम हे काय करतं? भावना किंवा गुणधर्म दाखवणारे असतं. म्हणून या ठिकाणी बघा गुण, धर्म, भाव यांचा बोध होतो असं म्हटलेलं आहे, म्हणून या ठिकाणी भाववाचक नाम हे योग्य उत्तर होईल. कारण आपण सामान्य नाम जर बघितलं तर सामान्य नाम काय करतं? एक वस्तूंना दिलेलं नाव असतं. विशेष नाम जर म्हटलं तर विशेष नाम एक विशिष्ट व्यक्ती, वस्तू किंवा स्थळ यांना दिलेलं नाव असतं. आणि सर्वनाम काय करतो आपण? नामाऐवजी वापरला जाणारा शब्द आहे. आता पुढील बघा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे? शब्द दिलेत महाराष्ट्र, धृतराष्ट्र, परराष्ट्र, देवराष्ट्र. तर सामान्य नाम म्हटलंय. बघा महाराष्ट्र बघितलं आपण तर हे विशेष नाम आहे. धृतराष्ट्र जर बघितलं तर धृतराष्ट्र बघा हे एका व्यक्तीचं नाव, हे विशेष नाम होईल. आणि परराष्ट्र हे काय होईल? सामान्य नाम होईल, है ना. आणि देवराष्ट्र बघितलं आपण तर देवराष्ट्र हे विशेष नाम आहे, त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक जो तिसरा आहे परराष्ट्र हे सामान्य नाम योग्य उत्तर होईल. खालील दिलेल्या शब्दांपैकी विशेष नाम कोणतं? बघा खाली चार शब्दगट एक दिलेला आहे, तर यामध्ये आपण पर्याय क्रमांक पहिला बघितलं, नदी काय आहे? नदी सामान्य नाम आहे. सह्याद्री हे विशेष नाम आहे कारण ते एका पर्वताचं नाव आहे. आणि धैर्य जर बघितलं आपण तर धैर्य भाववाचक नाम आहे आणि समुद्र हे सामान्य नाम आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 सह्याद्री हे विशेष नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, उत्कृष्ट खेळाडू देशाचा भूषण ठरतो. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द आहे खेळाडू, तर खेळाडू या शब्दाची जात कुठली होईल? पर्याय बघा, धातू साधित, भाववाचक, सामान्य नाम, सर्वनाम. तर मित्रांनो बघा जर आपण खेळाडू या शब्दाकडे पाहिलं है ना, तर धातुसाधित कशाला म्हणता येत नाही? धातुसाधित नाम नाही. भाववाचक नाम, कारण भूषण हा गुणधर्म दर्शवणारा शब्द आहे ना, त्यामुळं पर्याय क्रमांक 2 जे आहे बघा, आणि सर्वनाम हे उत्तर तर होणारच नाही आणि सामान्य नाम देखील नाही आहे है ना, त्यामुळं खेळाडू बघा सॉरी भूषण या शब्दाबद्दल आपण सांगितले या ठिकाणी, भूषण हे भाववाचक नाम आहे. तर पुढील पर्यायांपैकी विशेष नाम ओळखा. नदी, पर्वत, मुलगा, मुंबई. काय विचारलंय? विशेष नाम. तर बघा या ठिकाणी मुंबई हे विशेष नाम आहे, कारण नदी हे काय सामान्य नाम आहे, पर्वत सामान्य नाम आणि मुलगा देखील सामान्य नाम आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 बरोबर उत्तर आहे. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो या वाक्यातील कुंभकर्ण या शब्दाची जात ओळखा. तर बघा कुंभकर्ण या शब्दाची जात बघा या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत. पहिला आहे विशेष नाम, सामान्य नाम, भाववाचक नाम आणि यापैकी नाही. तर मित्रांनो कुंभकर्ण हे विशेष नाम होईल. कशामुळं? तर कुंभकर्ण हा एक विशिष्ट एका व्यक्तिरेखेचं नाव आहे, कारण ते सामान्य नाम नाही, भाववाचक नाम नाही किंवा यापैकी नाही, हा पर्याय नाही, म्हणून पर्याय क्रमांक पहिला जो आहे विशेष नाम. पुढचा आहे अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द आहे भारत. बघा तर पहिला दिला पर्याय की भारत धातुसाधित नाम, हे तर शक्य नाही आहे. दुसरा आहे भाववाचक नाम, ते पण नाही आहे. सामान्य नाम हे नाही आहे, है ना. तर भारत हे काय होईल? विशेष नाम आहे, कारण भारत हे एका विशिष्ट देशाचं नाव आहे. पुढचा प्रश्न आहे की या शाळेत बरेच नारद आहेत. तर बघा नारद या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे आणि पर्याय दिले धातुसाधित, भाववाचक, सामान्य नाम, विशेष नाम. तर मित्रांनो नारद हा शब्द काय होईल? बघा नारद हा शब्द विशेष नाम होईल, कारण नारद देखील एका विशिष्ट व्यक्तिरेखेचं नाव आहे, ते धातुसाधित होणार नाही किंवा भाववाचक नाही किंवा सामान्य नाम नाही. पुढचा हा प्रश्न रिपीट झालेला आहे, म्हणून आपण पुढचा प्रश्न घेऊया. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा आणि अधोरेखित शब्द आहे वाघ. वाघ हा शूर प्राणी आहे. तर मित्रांनो बघा वाघ या शब्दाकडे जर आपण पाहिलं तर वाघ हे सामान्य नाम होईल, कारण वाघ हा एक सर्वसामान्य प्राणी आहे आणि हे त्याचं नाव आहे, म्हणून पर्याय क्रमांक पहिला है ना, पर्याय क्रमांक पहिला हे याचं बरोबर उत्तर होईल. बघा पुढचा आहे, खालीलपैकी कोणते नाम भाववाचक नाम नाही? बघा, शब्दगट दिलेला आहे चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी आणि हिमालय. तर बघा, चांगुलपणा हे देखील भाववाचक नाम आहे, वात्सल्य भाववाचक नाम आहे, गुलामगिरी भाववाचक नाम आहे आणि याचं उत्तर होईल हिमालय, कारण हिमालय हे काय आहे? विशेष नाम आहे, त्यामुळे हे भाववाचक नाम नाही. खाली दिलेल्या शब्दांपैकी विशेष नाम कोणतं? भारत, गाय, राष्ट्र आणि यापैकी नाही. बघा, आता विशेष नाम आपण वरतीच एका प्रश्नामध्ये पाहिलेले हे, तर याचं उत्तर होईल भारत. भाववाचक नाम ओळखा, सुंदर, गुलाम, महागाई, गोड. तर बघा, सुंदर, गुलाम, महागाई आणि गोड. तर मित्रांनो, सुंदर हे विशेषण आहे, गुलाम सामान्य नाम आहे, है ना, आणि महागाई हे भाववाचक नाम आहे, कारण तो काय धरतोय? स्थिती दर्शवतोय. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक तिसरा हे बरोबर उत्तर राहील. पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दातून भाववाचक नाम असलेला शब्द ओळखा, है ना, भाववाचक नाम असलेला शब्द ओळखा. गरिबी, गरीब, गार, कडू. बघा, यामध्ये आपण जर चारही पर्याय बघितले तर मित्रांनो, गरिबी भाववाचक नाम आहे, कारण ती एक स्थिती किंवा अवस्था दाखवते. गरीब का तर एक विशेषण आहे, गार विशेषण आहे, कडू विशेषण आहे, म्हणून पर्याय क्रमांक पहिला आहे बरोबर होईल. कोणतेही विशेष नाम डॅश डॅश नसतं. बघा, कोणतंही विशेष नाम, बघा, अनेक वचनी, वचनहीन, एकवचनी आणि सामान्य नाम. तर मित्रांनो, कोणतंही विशेष नाम हे काय नसतं? एक वचनी. बघा, हे सॉरी असतं म्हणले मी, नसतं बोललो बोलण्याच्या ओघामध्ये. तर कोणतेही विशेष नाम हे एक वचनी असतं, ते अनेक वचनी नसतं किंवा वचनहीन नसतं किंवा सामान्य नाम नसतं. तर पर्याय क्रमांक तिसरा. वानर झाडावर चढले, वानर या अधोरेखित शब्दाची जात ओळखा. बघा, वानर झाडावर चढले, तर आता हे भाववाचक नाम नाही, विशेष नाम नाही, तर वानर हे सामान्य नाम आहे आणि ते धातुसाधित देखील नाही. आता पुढचा प्रश्न आहे, बाबांनी मला शाबासकी दिली. शाबासकी या शब्दाला अंडरलाईन केलेली, त्याची जात ओळखायचे, पर्याय दिलेत विशेष नाम, भाववाचक नाम, सामान्य नाम यापैकी नाही. तर बघा मित्रांनो, शाबासकी हे काय होईल? भाववाचक नाम होईल, कारण शाबासकी या शब्दामधून एक भावना दर्शवली जाते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द भाववाचक नामाचा प्रकार आहे? शब्दगट दिलाय भारत, चपळाई, हिमालय आणि नम्रता. तर बघा, आपण भारत जर बघितलं तर हे एक विशेष नाम आहे, चपळाई भाववाचक नाम आहे, हिमालय विशेष नाम आहे आणि नम्रता हे भाववाचक नाम आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक बघा कुठला देईल, फक्त ब व ड, कारण हे दोनच या ठिकाणी भाववाचक नाम आहेत, चपळाई आणि नम्रता.
पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी विशेष नाम दर्शवणारा शब्द कोणता? बघा, विशेष नाम विचारले, सचिवालय, कार्यालय, देवालय, हिमालय. तर विशेष नाम बघा, सचिवालय हे एक सामान्य नाम आहे, कार्यालय सामान्य नाम आहे, देवालय सामान्य नाम आहे, परंतु हिमालय हे या ठिकाणी विशेष नाम आहे, कारण ते एका पर्वताचं नाव आहे. सुलभा हे कोणते नाम आहे? बघा सुलभा, तर सुलभा काय येईल उत्तर मित्रांनो? सुलभा हे विशेष नाम होईल, कारण ते एका व्यक्तीचं नाव आहे, ते सामान्य नाम नाही किंवा भाववाचक नाही किंवा समूहवाचक नाम नाही. तर सुलभा हे एका व्यक्तीचं नाव असल्यामुळे ते विशेष नाम होईल. वाल्मिकीने रामायण हा ग्रंथ लिहिला, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. बघा वाल्मिकीने बघा रामायण या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे. तर बघा रामायण हे कर्ता नाहीये किंवा कर्म पण नाहीये किंवा उभयान्वयी पण नाहीये, तर हे रामायण काय आहे? विशेष नाम आहे, कारण हे एका विशिष्ट अशा ग्रंथाचं नाव आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक चौथा बरोबर उत्तर आहे. वात्सल्य हा शब्द बघा विशेष नाम, भाववाचक नाम, सामान्य नाम का समूहवाचक नाम? तर मित्रांनो वात्सल्य हा भाववाचक नाम आहे, कारण वात्सल्य म्हणजेच ममत्व, वात्सल्य म्हणजेच प्रेम. पुढचा प्रश्न आहे 43वा, माणूस हा शब्द नामाच्या कोणत्या प्रकारात मोडतो? बघा माणूस, तर माणूस हा शब्द मित्रांनो भाववाचक नाम आहे का विशेष नाम आहे, सामान्य नाम आहे का धर्मवाचक नाम आहे? तर मित्रांनो माणूस हा शब्द काय आहे? सामान्य नाम आहे, कारण तो सर्वसामान्य मानवी जातीसाठी वापरला जातो, म्हणून पर्याय क्रमांक तिसरा आहे बरोबर उत्तर आहे. आता डोंगर या शब्दाची जात ओळखा. डोंगर काय आहे मित्रांनो? डोंगर हे काय आहे? बघा हे डोंगर काय सर्वनाम नाही किंवा विशेषण नाही किंवा क्रियापद नाही, तर डोंगर हे नाम आहे, कारण ही एक भौगोलिक संरचना आहे. त्यामुळे आपल्याला दिलेल्या पर्यायांपैकी सगळ्या पर्यायांचा जर विचार केला तर योग्य उत्तर हे या ठिकाणी नाम होईल, कारण डोंगर ही भौगोलिक एक संकल्पना आहे. पुढचा आहे राम धनुष्यावर बाण लावतो, तर राम काय आहे या वाक्यामध्ये? बघा राम विशेष नाम आहे, सर्वनाम आहे का क्रियापद आहे का यापैकी नाही? तर बघा राम हे विशेष नाम होईल, कारण ते एका विशिष्ट व्यक्तीचं नाव आहे. खालील शब्दातील सामान्य नाम ओळखा. डोंगर, सह्याद्री, अरवली, हिमालय. तर बघा डोंगर, सह्याद्री, अरवली, हिमालय, आपण या शब्दांकडे जर पाहिलं तर सह्याद्री विशेष नाम आहे, अरवली हे देखील एका पर्वताचं नाव आहे, त्यामुळे हे विशेष नाम आहे, हिमालय विशेष नाम आहे. तर मग सामान्य नाम काय होईल? डोंगर होईल. तुम्ही म्हणाल की आता इथंच तुम्ही डोंगर म्हणजे नाम म्हटलंय, बरोबर आहे, कारण पर्याय त्या ठिकाणी तसे दिलेले होते. तर या ठिकाणी आता आपल्याला पर्याय विचारलेत, तर डोंगर एक कारण हे एक सर्वसामान्य संज्ञा आहे, त्याच्यामुळं तेच सामान्य नाम होईल. पुढचा प्रश्न आहे, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मांमुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते, त्याला काय म्हणतात? तर बघा त्याला काय म्हणतात? सामान्य नाम. म्हणजे सामान्य नामाची व्याख्याच दिलेली आहे या ठिकाणी. पुढचा आहे, पुढीलपैकी सामान्य नाम कोणते? बघा नर्मदा, गंगा, सिंधू आणि नदी. तर मित्रांनो या ठिकाणी नर्मदा, गंगा, सिंधू हे सगळे तीनही विशेष नाम आहेत आणि बरोबर उत्तर आहे नदी, कारण नदी हे सामान्य नाम आहे. बघा आता बायकोचा नवऱ्यावर विश्वास हवा हे ना, तर या ठिकाणी विश्वास या अधोरेखित शब्दाची उपयोजित जात कोणती आहे ते ओळखा. बघा विश्वास हे काही धर्मवाचक नाहीये, कारण हे भाववाचक आहे. कशामुळे बघा भाववाचक आहे, तर विश्वास हा एक भावना किंवा गुणधर्म दाखवणारा शब्द आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक दुसरा. बघा आता विश्वास या ठिकाणी तुम्हाला विश्वास विशेष नाम पण होईल, पण या ठिकाणी बघा वाक्य विश्वास एका मुलाचं नाव आहे, ठीक आहे, पण बायकोचा नवऱ्यावर विश्वास हवा, कारण या वाक्यामध्ये कशा प्रकारे वापरलेलं आहे त्याच्यावरून ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे, है ना. तुम्ही काही जण या ठिकाणी कन्फ्यूज होऊ शकतात की हे विशेष नाम का नाही, तर या ठिकाणी वाक्यामध्ये कशा प्रकारे तो शब्दाचा वापर केला आहे त्यावरून त्याची शब्दाची जात ठरते. भरोसा हे पण नाहीये. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जो विकारी शब्द नामाची व्याप्ती मर्यादित करतो त्याला काय म्हणतात? बघा जो विकारी शब्द नामाची व्याप्ती मर्यादित करतो त्याला काय म्हणतात? विशेषण, कारण विशेषण नामाची व्याप्ती मर्यादित करतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे हा, आणखीन एक आहे. पुढील वाक्यातील कोणत्या भाववाचक नामाचा विशेष नामासारखा उपयोग केला जातो? विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला. बघा या ठिकाणी आता या ठिकाणी आपण वरच्या वाक्यात बघितलं होतं, बघा इथं विश्वास आलेला आहे. मग आता हे विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला तर कोणता भाववाचक नामाचा विशेष नामासारखा वापर केलेला आहे? तर बघा विश्वास, कारण इथे विश्वास हे एका व्यक्तीचं नाव आहे, आपण जर बघितलं है ना, म्हणून या ठिकाणी विश्वास या शब्दाचा है ना पर्याय क्रमांक जो चौथा आहे तो बरोबर आहे, कारण विश्वास हे एका व्यक्तीचं नावाने या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? तर मित्रांनो हे आहेत विकारी शब्दाच्या जाती प्रकारामधील, कारण हे लिंगवचन विभक्तीनुसार आपलं रूप बदलतात.
त्यामुळं हा विकारी शब्द जाती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी प्राणीवाचक नामांपैकी वेगळा गट ओळखा. बघा या ठिकाणी बघा, नर, घोडा, कुत्रा, बालक, अपत्य, वासरू, दार, सखी, सखीजन, कबिला, मादी, लांडोर, कालवड. तर यामध्ये है ना प्राणीवाचक नावांचा वेगळा गट ओळखायचा. तर या ठिकाणी आपल्याला नर, घोडा, कुत्रा किंवा दार, सखीजन, कबिला, बालक, अपत्य, वासरू वेगळा गट म्हणलाय है ना. तर या ठिकाणी आपल्याला वेगळा गट काय होईल? दार, सखीजन आणि कबिला. या तिन्ही पर्यायांमध्ये बघितलं तर या ठिकाणी प्राणीवाचक नाव आहेत, नर आहे, घोडा आहे, कुत्रा आहे, बालक, अपत्य, वासरू, मादी, लांडोर, कालवड. आता पुढं बघा, शिपाई शूर होता या वाक्यातील शूर काय आहे? बघा, शूर हा शब्द काय येईल? तर शूर हे विशेषण होईल, कारण ते नामाचं वर्णन करतंय, म्हणून हे शूर हा शब्द विशेषण होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गंभीर या शब्दाचे भाववाचक नाम कोणते होईल? बघा, गंभीर या शब्दाचे भाववाचक नाम गंभीरता, गंभीरपण, गांभीर्य का जडत्व? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला नवनवीन अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.